धन्यवाद. सर्वप्रथम या ठिकाणी मला आपण बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सन्माननीय शिलाताई, व्यासपीठावर उपस्थित वैष्णवीचे वडील सन्माननीय श्रीकांत पाटील साहेब, त्यासोबतच रत्नगंगा कोचिंग क्लासेसचे सगळे सर्व वीर कपाळे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले निटुरे सर, त्यासोबतच तुमच्या क्लासचे आणि तुमच्या सर्वांची अतिशय पालकांप्रमाणे काळजी घेणारे वाघमारे सर. मी आताच त्यांना विचारत होतो की किती मुलं आहेत सर तुमच्याकडे, तर सर सांगत होते की 180 मुलं सर सांभाळत आहेत. सरांसाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण पैसा हा भाग खूप दुय्यम आहे. सर फीस घेत असतील, पैसा घेत असतील, हा भाग खूप दुय्यम आहे, पण 180 मुलांचं पालकत्व स्वीकारणं ही खरंच खूप मोठी बाब आहे. मी फक्त 12 वर्षापासून या गल्लीत राहतो. इथं डॉक्टर विजय पाटलांच्या घरी मी इथं राहतो. मी सरांना बघतो इथं या मुलांचे बघतो की सकाळी आंघोळ असते, मी फिरायला जातो त्यावेळेस मुलं आंघोळ करत असतात, गरम पाण्याची सोय, सकाळी सकाळी ताटल्यांचा आवाज येत असतो फिरायला आल्यानंतर की एवढ्या लवकर आई वडील पण जेवायला देत नाहीत आणि एवढ्या मुलांना एवढ्या लवकर जेवण देणं हे खरंच खूप वाखाणण्याजोगी अशी बाब आहे. त्याबद्दल मी सरांचं खरंच कौतुक करतो. वैष्णवीचं विशेष कौतुक मी यासाठी करतो की आम्ही फक्त मार्ग दाखवत असतो, दिशा देण्याचं काम आपण शिक्षक म्हणून करत असतो. शिक्षकांच्या खरं तर खूप मर्यादा असतात, बरेचसे विद्यार्थी असतात, त्या सर्वच विद्यार्थ्यांना आपल्याला न्याय द्यायचा असतो. वैष्णवीसोबत मी 15 विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले होते, जवळपास 15 विद्यार्थ्यांचे. 14 विद्यार्थी विसरून गेले, वैष्णवी पुढे चालत राहिली. पहिली परीक्षा पास झाली, दुसरी परीक्षा पास झाली, स्टेट लेवलची तिसरी परीक्षा उत्तीर्ण झाली आणि दिल्लीला तिची निवड झाली. हे खरंच आमच्यासाठी, वडील म्हणून वैष्णवीच्या वडिलांसाठी तर खूप आनंदाची बाब आहे, पण तिचे पालक म्हणून आमच्यासाठी सुद्धा खूप एक आनंदाची बाब आहे. त्यामुळं आम्हाला वैष्णवीची खरंच वैष्णवीचा गर्व वाटतो आम्हाला. असे विद्यार्थी महाविद्यालयात येतात, घडतात, म्हणून कधी कधी आम्हालाही प्राध्यापक झाल्याचा अभिमान वाटत असतो. अशा विद्यार्थ्यांमुळं ते समाधान आपल्याला भेटत असतं. त्यामुळं वैष्णवीचं मी कौतुक करतो. सर्वात जास्त कौतुक मी तुम्हा सर्वांचं करतो. थोडंसं ताठ बसलं असतं आणखी कौतुक करेन मी सर्वांचं. स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा.
कारण तुम्ही इथं आलात, कुण्यातरी गावातून, कुठल्या तरी वाड्या वस्तीतून तुम्ही इथं आलात आणि शिकण्याची एक जिद्द घेऊन तुम्ही इथं सगळे आणि तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर मला एक स्वप्न दिसतंय, काहीतरी आपल्याला करायचं आहे, आई वडिलांनी पाठवले आपणाला, म्हणून तुम्ही ही सगळी धडपड करताय. विद्यावर्धनला बरेच मुलं जातात, चालत चालत मुलं जातात, ही सगळी धडपड तुम्ही करताय. उद्या कदाचित वैष्णवीच्या जागी तुमचाही सत्कार आम्ही इथं बोलून करू. सरांना सांगू की जे जे विद्यार्थी घडतील इथं त्या सर्वांचा आम्ही बोलून तुमचा कौतुक करू, तुमचा सत्कार करू, तुम्हीही चांगला अभ्यास कराल. खरं तर हा यासाठीच मला वाटते की हा कार्यक्रम महत्वाचा आहे. वैष्णवी सत्कार एक निमित्त मात्र आहे. वैष्णवीचा सरांनी आता जसं तिचा प्रवास पूर्ण उलगडून सांगितलेला आहे, तो निमित्त मात्र आहे. वैष्णवीसारखंच आपणही काहीतरी केलं पाहिजे असं किती जणाला वाटतंय? सगळ्यांना वाटते ना? एक विद्यार्थी आहे, त्याला वाटत नाही तुला का वाटतं? सगळ्यांना वाटते ना? तर त्यासाठी वैष्णवीसारखं हात खाली करा, वैष्णवीसारखा अभ्यास तुम्ही पण केला पाहिजे. यासाठी हा सत्कार वैष्णवीचा या ठिकाणी होणं खरंच मला गरजेचं वाटतं. कारण आम्ही NSSच्या माध्यमातून ज्यावेळेस काम करतो ना महाविद्यालयात, तर आमच्या समोर हे असंच असतं. आम्ही एका गावात जातो, 7 दिवस शिबिर घेतो, राबतो, कॉलेजमध्ये अनेक कार्यक्रम घेतो, अनेक वक्ते बोलवतो. आमच्या माग आमचा एकच उद्देश असतो की आमच्या काही विद्यार्थी घडले पाहिजेत, काही विद्यार्थी घडले पाहिजेत, पुढे आले पाहिजेत, त्यांचा मान सन्मान झाला पाहिजे. वैष्णवीचा मान सन्मान म्हणजे खरं तर आमचाच मान सन्मान आहे. आज असं वाटतं की वैष्णवीचा सत्कार नाही तर सत्कार आमचा होतोय. हा सत्कार पाटील साहेबांचा सत्कार होतोय. पाटील साहेबांना आनंद इतका झालाय की मला मी एक महिना झाला पाहतोय, कुठलाही पालक एक आदर्श पालक कसा असावा याचं एक अतिशय एक आदर्श त्यांनी आमच्यासाठी पण घालून दिलेला, आम्हाला पण आमचाही हुरूप वाढलेला आहे पाटील साहेबांमुळे. खरं तरी भाषण करायची करते वेळ नाही, मी भाषण वगैरे करणार नाही. एक कविता तुम्हाला ऐकणार आहे, छानशी कविता. आवडते कविता? कोणी सांगू शकेल मला की जगात सर्वात महत्वाचं काय? जगात सर्वात महत्वाचं काय? पैसा. कुणाला वाटतं पैसा? तुला वाटतंय का? बरं ठीक आहे, पैसा आहेच महत्वाचा, पैशाशिवाय पाणी हालत नाही असं म्हणतात ना. दुसरं काय वाटते कुणाला आणखी? आई. ठीक आहे, मी आईवर कविता ऐकवतो तुम्हाला. अभ्यास महत्वाचा आहे, पण मला काय वाटतं जगात सर्वात महत्वाचं काय? आई, अभ्यास, वडील.
पैसा. जगात सर्वात महत्वाचं काय आहे मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला, जगात सर्वात महत्वाचं आहे ज्ञान. त्याच्यापेक्षा काही महत्वाचं नाही दुसरं. कारण जीवन जन्म सर्वांना भेटलेला आहे, एक शरीर सर्वांना भेटलेलं आहे. ज्ञान असेल तर तुम्ही पैसाही कमवू शकता. तुमच्याकडे जर ज्ञान असेल तर तुमचाही वैष्णवीसारखा सत्कार उद्या होईल. ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे. ज्ञानाच्या जोरावर आपण सर्व काही करू शकतो. पैसा कमवू शकतो, घर बांधू शकतो, गाडी घेऊ शकतो, खरं हॉटेलमध्ये चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन जेवू शकतो, सगळे चांगले कपडे, सगळे चांगल्या वस्तू घेऊ शकतो. पण ज्ञान असणं खूप महत्वाचं आहे. ज्ञान असेल तर तुमचा सन्मान होईल, ज्ञान असेल तर तुम्हाला पद भेटेल, ज्ञान असेल तर तुम्हाला पोस्ट भेटेल. थोडासा विचार करा, तुम्ही इथं आलात, तुम्ही इथं मेहनत घेताय, कष्ट करताय, अभ्यास करताय, थोडासा कधी विचार करा, जर तुम्ही भविष्यात तहसीलदार झालात तर. तहसीलदार माहित असतं ना तुम्हाला? तहसीलदार, जिल्हाधिकारी, कलेक्टर झालात तर पैसा महत्वाचा की कलेक्टर होणं महत्वाचं मला सांगा. 10-20 गाड्या तुमच्या पाठीमागे असतात. कलेक्टर मॅडम माहित आहे ना आपल्या, वर्षा घुगे ठाकूर मॅडम, तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं असेल. तर ज्ञान महत्वाचं, खूप महत्वाचं आहे. कोणी तर आई म्हटलं, तुम्ही अभ्यास कराल चांगला ह्या अपेक्षा मी करतो. कधी गरज वाटली तर सर कधीही हक्कानं आम्हाला बोलवा. कधी गरज वाटेल तर आम्हीही कधीतरी येऊन चार गोष्टी गुजाच्या करू आपण, चार गोष्टी ज्ञानाच्या तुम्हाला सांगू आपण. पण आई खूप महत्वाची असते आपल्या आयुष्यात, आई ना. त्यामुळे आईची कविता मी तुम्हाला ऐकणार आहोत. तर खूप पाहुणे आहेत, काही बोलणार आहेत, पाटील साहेब थोडंसं बोलतील, मार्गदर्शन सर आहेत. सरांचा 25 वर्षाचा अनुभव आहे वीर कपाळे सरांचा. आणि सर आता सांगत होते की 600 विद्यार्थी आहेत त्यांच्या क्लासवर, 600 विद्यार्थ्यांना शिकवतात. साधी सोपी गोष्ट नाही. 25 वर्षापासून शिकवतात, 600 विद्यार्थ्यांना शिकवतात सर. असे माणसं आपल्या शहरामध्ये आहेत, असे माणसं, या माणसाकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, अशा माणसाकडून. तर तेही तुम्हाला मार्गदर्शन करतील. मी इथंच आहे, तुमच्या शेजारीच आहे, त्यामुळे मी कधी बोलले सरांतर मी येईन निवांत तुमच्याशी गप्पा आपण मारू तुमच्याशी. माझा एक मित्र आहे शरद झरे नावाचा, आताच मी गेलो होतो, शरद झरे नावाचा, 60 अनाथ मुलं सांभाळतोय तो माणूस. अनाथ मुलं, आपल्याला तर नशिबवान आहोत, आई वडील आहेत आपणाला घरी, आई वडिलांना आपल्याला इथे शिकण्यासाठी, शिक्षणासाठी. वैष्णवी तर एवढी नशीबवान आहे की असे वडील तिच्या पाठीशी आहेत वैष्णवी. आणि आम्ही आमच्या अपेक्षा आहे की वैष्णवीने थांबू नये, खूप अभ्यास करावा चांगला, खूप चांगले मार्क्स घ्यावे. आज आमची एक विद्यार्थिनी उद्या वैष्णवीचा सत्कार विद्यापीठात होणार आहे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, वैष्णवीचा सत्कार होणार आहे त्या ठिकाणी.
कुलगुरूच्या हस्ते सत्कार होणार. आता कदाचित तुम्हाला कुलगुरू वगैरे कळणार नाही कुलगुरू म्हणजे काय. आता सध्या कदाचित काही जे मोठे मुलं आहेत त्यांना कळत. कुलगुरूच्या हस्ते सत्कार होणार 30 तारखेला वैष्णवीचा. आणि वैष्णवी आतापर्यंत मला सर अभिमानानं सांगावं वाटतं की आमची चौथी विद्यार्थी दिल्लीला जाणार. आमच्या विद्यापीठातल्या एकही कॉलेज नाही ज्या कॉलेजचे 4-4 विद्यार्थी दिल्लीपर्यंत गेले. आमचा एक अविनाश पाटील नावाचा विद्यार्थी आहे सर इथं, समर्पण कोचिंग क्लासेस, निटोरी सरांचे त्यात खूप मोलाचा वाटा आहे. निटोरी सरांचे क्लासेस त्याकडे जडणघडणीत सर त्याला तो जो विद्यार्थी आमचा 1250 विद्यार्थी महाराष्ट्रातले जमा झाले होते, 1250 विद्यार्थी पुण्याला,
सक्षम विद्यार्थी म्हणा,
1250 असे विद्यार्थी त्या त्या कॉलेजचे टॉपचे विद्यार्थी, मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी, कृषी विद्यापीठाचे विद्यार्थी, आपल्या पारंपरिक कॉलेजचे विद्यार्थी, 1250 विद्यार्थी. त्या 1250 विद्यार्थ्यामध्ये आपला विद्यार्थी टॉपला आला, पहिला आला. आपले डायस आहे ना, त्या डायस एवढी ट्रॉफी घेऊन आला होता तो कॉलेजमध्ये. 1250 विद्यार्थी. आणि असे विद्यार्थी आल्यानंतर आमचा ऊर भरून येतो. मग आम्हाला वेळ या सगळ्या गोष्टी सुचत नाहीत. आम्हाला वाटतं आणखी काम करावं आपण, असे विद्यार्थी घडले पाहिजे. 1250 विद्यार्थ्यांमध्ये उत्कर्ष नावाचं राज्यस्तरीय शिबिर, तिथेही तो पहिला आला अविनाश. आणि आज उदगीरमध्ये एक नावाजलेलं क्लासेस समर्पण क्लासेसचा संचालक म्हणून तो पुढे आलेला आहे. असे अनेक विद्यार्थी येतात, घडतात, आम्हाला आनंद होतो. वैष्णवबद्दल आम्हाला आनंद वाटतोय. तुम्हीही घडावं. तुमच्या आईचे काही स्वप्न असतात, आई वडिलांचे, आपल्या आई वडिलांचे स्वप्न असतात ना. आई वडिलांनी तुम्हाला का पाठवलं इथं? अभ्यास करण्यासाठी का उदगीरमध्ये जाऊन इथं झोपा काढण्यासाठी? नाही ना, अभ्यास करण्यासाठी. आई वडील कष्ट करतात ना. कुणाचे आई वडील शेतात काम करत असतील, कुणाचे आई वडील मोलमजुरी करत असतील, कुणाचे आई वडील गॅरेजवर काम करत असतील, कुणाचे आई वडील कुठं काम करत असतील, दिवस रात्र काम करतात तुमच्यासाठी. कधी वडिलाची तुम्ही बनेल पाहिली ना, बनियन फाटलेली असते बाळांनो, असते ना. वडिलांचा चप्पल फाटलेला असतो, घेतात का आपल्यासाठी? नाही घेत नाही ना. तुमच्यासाठी नवीन बूट, सॉक्स, कपडे. पण वडिलांची बनियन फाटलेली असते. वडील आपल्यासाठी कपडे घेत नाहीत. वडील काही खायला घेऊन आले तर कुणासाठी घेऊन येतात? आई पण स्वयंपाक करते, छान छान स्वयंपाक करते आपली. आधी जेवते का? स्वयंपाक केले केले पटापट आपलं पोट भरून बघू नंतर लेकरं. आधी तुम्हाला घालते ना आई, आणि मग नंतर खाते. कधी कधी तर उरलं तर खाते आई चांगल्या वस्तू. काही काही गोडधोड पदार्थ घरी झाला तर आधी लेकरं खातात अगोदर, पाहुणे आलेले लेकरं, मग उरलं तर आई खाते. एवढं महत्व असतं आपल्या जीवनात आई वडिलांचं. आपण आपल्या आई वडिलांच्या स्वप्नांसाठी झटलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे, खूप अभ्यास केला पाहिजे. आई वडिलांचं तर नाव कराच, पण हे दुसरे आई वडील आपल्या इथं बसलेत.
वडिलांचीच भूमिकेत आहेत ना, तुमची काळजी घेतात, पालकच आहेत तुमचे ते पण एक. त्यांचे स्वप्न पूर्ण झाले पाहिजे, त्यांचं नाव झालं पाहिजे, तुमच्या आई वडिलांचं नाव पूर्ण झालं, तुमचं नाव पूर्ण झालं पाहिजे, यासाठी तुम्ही मेहनत करा. मी एक कविता तुमच्यासमोर सादर करतो आणि थांबतो. कवितेचं नाव आहे आई. माय ना, माय म्हणतो ना आपण, तर ते माईचं महत्व सांगणारी ही कविता मी आपल्यासमोर सादर करतो. आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे. आई ममतेचा सागर, आई समतेचा जागर, आई ममतेचा सागर, आई समतेचा जागर, आई ममतेचा सागर, आई समतेचा जागर, आई अमृत जलधारा, आई प्रेमाचा पाझर, आई अमृत जलधारा, आई प्रेमाचा पाझर. त्या जलधारे सम थोडे, त्या जलधारे सम थोडे, मजला पाझरता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला जगता यावे, आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे. घरनंदन करण्यासाठी ती चंदन होऊन झिजते, घरनंदन करण्यासाठी ती चंदन होऊन झिजते, मज प्रकाश देण्यासाठी ती दिव्य ज्योत हो जळते, मज प्रकाश देण्यासाठी ती दिव्य ज्योत हो जळते. हा प्रकाश घेता घेता, तो प्रकाश घेता घेता, मजलाही देता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे. त्या रूपा पुढे आईच्या मज फिकी वाटते जन्नत, त्या रूपा पुढे आईच्या मज फिकी वाटते जन्नत, आईच्या चरणावरती वसले हो माझे दैवत, आईच्या चरणावरती वसले हो माझे दैवत. त्या दैवता पुढे थोडे, त्या दैवता पुढे थोडे, मजलाही नमता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे. आणि आपली आई कशी असते, शेवटच्या कडव्यात मी सांगतो आईचं गुणगान. माझी माई मला आठवते, मी आज इथं आहे त्याचं श्रेय मला आईला द्यावंसं वाटतं. माझी आई होती म्हणून मी आज इथं आहे. माझ्यासाठी शेतात काबाड कष्ट करायची, शेतात काम करायची आणि मी काहीतरी व्हावं म्हणून ती झटत राहायची, मेहनत घेत घेत राहायची. तर तिचं गुणगान मी शेवटच्या कडव्यातून करतोय. मी काय तुझे गुण गाऊ गे माय माऊली धरती, मी काय तुझे गुण गाऊ गे माय माऊली धरती, डोळ्यातून वाहे गंगा अन हिमालया समछाती, डोळ्यातून वाहे गंगा अन हिमालया समछाती. मी काय तुझे गुण गाऊ गे माय माऊली धरती, डोळ्यातून वाहे गंगा अन हिमालया समछाती. त्या अफाट जगण्यासाठी, त्या अफाट जगण्यासाठी मज थोडे मरता यावे, त्या अफाट जगण्यासाठी मज थोडे मरता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईसाठी जगता यावे, आई सम जगता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता यावे, आईच्या नजरेमधुनी दुनियेला बघता. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. मला इथं बोलवलात, आमचा सन्मान केलात, आमच्या विद्यार्थिनीचा सत्कार केलात, त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.